नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 108 अंबुलन्सला वाळूच्या ट्रकची जोरदार धडक, डॉक्टर व पायलट थोडक्यात बचावले. नमस्कार मंडळी, आज एक धक्कादायक आणि काळजात घर करणारी घटना आपल्या समोर येत आहे, जिथे जीव वाचवणारे 108 अँब्युलन्सचा एक बेदरकार ट्रकच्या धडकेत स्वतः धोक्यात आली. घटना आहे आज सकाळी पहाटे 2 वाजेची. नंदुरबारवरून परळीकडे भरधाव वेगाने जात असलेली वाळू भरलेले ट्रक क्रमांक MH 26 BE 0157 यांनी 108 रुग्णवाहिकेला पाठीमागून जब्बर धडक दिली. ही अँब्युलन्स पहूर रेल्वे गेट जवळून जात होती. त्यावेळी अँब्युलन्समध्ये डॉक्टर लियाकत अब्बासी आणि पायलट असलम शेख हे जळगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पेशंट सोडून पहूरकडे येत असताना या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवित झाली नाही, मात्र अँब्युलन्सचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. डॉक्टर आणि पायलट यांना किरकोळ दुखापत झाली असून सध्या ते सुरक्षित आहेत. अपघाताची नोंद पहूर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून पुढील तपास पहूर पोलीस करत आहेत. 108 अँब्युलन्सच्या चालक आणि डॉक्टरचे जीव वारंवार धोक्यात का येतात? रुग्ण सेवेसाठी धावणाऱ्या वाहनाचे सुरक्षिततेचे प्रश्न अजूनही दुर्लक्षित का? ट्रक मालक आणि चालकावर काय कडक कारवाई होणार? 108 सेवा ही प्रत्येकासाठी जीवनवाहिनी आहे. अशा सेवावर होणारे अपघात हे फक्त यंत्रणेचे अपयश नाही, तर समाजाच्या निष्काळजीपणाचे चित्र आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी शासनाने त्वरित उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. जळगाव जिल्ह्याचे डीएम राहुल जैन तसेच एडीएम विनोद चौधरी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पायलट आणि डॉक्टरांची विचारपूस केली. तुम्हाला काय वाटतं, 108 चालक व डॉक्टरांचं संरक्षण कोणाची जबाबदारी आहे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू एक नवीन बातमी घेऊन. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.